आमच्या शेतीमालाला भाव न मिळण्यापाठीमागं सरकारचं धोरण आहे आणि हे शरद जोशी नेहमी सांगत होते. सरकार बदलली, आघाड्या बदलल्या, पण वृत्ती बदलली नाही. लक्षात ठेवा, वृत्ती तीच राहिली. इथं असताना, विरोधात असताना शेतकऱ्यांची बाजू घ्यायची, शेतकऱ्यांच्या बाजूने बोलायचं आणि सत्तेत गेल्यानंतर शेतकऱ्याला विसरायचं. ही जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीमुळं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा घात झालेला आहे. आणि म्हणून बाराशे म्हटलं मी कापसाला बारा हजार रुपयाच्या वर भाव मिळाला असता, चुकून बाराशे बोललो तर. म्हणून सरकारच्या धोरणामुळं उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये आम्हाला आमचा शेतीमाल विकावा लागला, म्हणून त्याची जबाबदारी घेऊन सरकारनं या कर्जाची जबाबदारी घ्यावी आणि याला आम्हाला मोकळं करावं, एवढी साधी सोपी गोष्ट आहे. यांना काय वाटतं, शेतकऱ्याचं कर्ज जातंय कुठं, मॉर्गेज आहे, लिलावात काढू. उद्योगपतींना कर्ज देताना त्यांचं काय मॉर्गेज घेतलं? एक चांगली साधी चांगली फाईल बघायची, त्याला डी पी आर म्हणायचं, प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणायचा, आणि त्याच्या आधारानं हजारो कोटी रुपये काही तारण न दे-, देता द्यायचं. आणि ते कर्ज बुडलं की मग आता कर्ज वसूल करायला काही साधनं नाहीत म्हणायचं आणि राईट अप करायचं. आणि बँका अडचणीत आल्या तर देशाच्या अर्थमंत्र्यांनी बजेटमधनं पैसे काढून या राष्ट्र, राष्ट्रीयकृत बँकांना द्यायचं. हे धंदे आता आम्हाला कळालेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांच्या कर्जाची जबाबदारी घेतल्याशिवाय या सरकारला आता सुटका नाही. बंद करा ते बुलेट ट्रेन, बंद करा ते शक्तीपीठ, बंद करा ते हजारो कोटी रुपयाची कर्जी योजना. पहिल्यांदा या देशातला शेतकरी जगवा, आणि शेतकरी जगला नाही तर तुम्ही उपाशी मराल, एवढी ताकद या शेतकऱ्यामध्ये सुद्धा आहे, लक्षात ठेवा. जर शेतकऱ्यांना ठरवलं नाही, शरद जोशी म्हणायचे शेतकऱ्यानं केला नाही पेरा तर खायला काय धत्तुरा. एक लक्षात ठेवा, या एकशे चाळीस कोटी जनतेला जगवायचं काम हा इमानदारीनं काम शेतामध्ये काम करणारा शेतकरी करतोय. त्याला हलक्यात घेऊ नका, त्याला सोप्यात घेऊ नका, त्याची जबार किंमत तुम्हाला चुकती करावी लागेल, एवढा सरकारला माझा इशारा द्यायचा आहे. मला आता बच्चूभाऊंनी सांगितलं, आता काहीतरी व्ही सी मार मार्फत व्ही सीवरून ऑनलाईन मीटिंग काहीतरी घेणार आहेत असं कळालं.
आज काय निर्णय घ्यायचा तो घेऊन देत, पण बच्चूभाऊ सात बारा कोरा झाल्याशिवाय मागं हटायचा नाही आणि दिव्यांगांचा जो काय प्रश्न आहे तो प्रश्न सुटल्याशिवाय मागं हटायचा नाही. बघू कसं करत नाहीत. मी सरकारला एकच दिवसाची मुदत देतो. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्या कोपऱ्यातून आलेलात, आता मी इथून गेल्यानंतर तेच उद्योग करणार आहे. जर या सरकारनं आजच्या मीटिंगमध्ये काही झालं नाही, उद्या दिवसभरामध्ये सरकार काही निर्णय घेतला नाही, तर मा मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, कारण सगळे येऊन इथं पाठिंबा देऊन गेलेले आहेत. मला वाटतं जरांगे पाटील येऊन गेलेले आहेत, सगळेच येऊन गेलेले आहेत आणि अजूनही काही लोक येणार आहेत. आपण सगळ्यांनी मिळून बच्चूभाऊंचं उपोषण अजून किती दिवस हो, जीव पणाला लावलेला आहे, अजून दोन ते तीन दिवसाच्या वर त्यांचे शरीर साथ दिला असं वाटत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काहीतरी निर्णायक भूमिका घ्यावी लागेल आणि म्हणून सरकारला मी एवढंच सांगतो, जर आजच्या बैठकीमध्ये काही झालं नाही, उद्या दिवसभरामध्ये काही तुम्ही निर्णय घेतला नाही, तर परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी या महाराष्ट्रातल्या रस्त्यावरनं एक चिटपाखरू सुद्धा फिरून देणार नाही, एवढाच तुम्हाला इशारा देतो. एकदा व्हाय होऊन जा, होऊनच जाऊन दे रणसंग्राम, एकदा होऊनच जाऊन दे लढाई, आर पारची लढाई होऊन दे, बघूया काय होतंय. आम्ही मागं हटतोय का ते मागं हटतात बघूया, पण आता ही आर पारची लढाई आहे, मागं हटायचं नाही, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.